नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब thakare पक्षाच्या वतीने आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांच्या प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या समवेत उपनेते संजयजी पवार, महिला संघटिका स्मिताताई सावंत आणि पदाधिकारी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, आरोप प्रत्यारोपांच्या फेरी चालू आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने सत्ताधारी वेगवेगळ्या यंत्रणांना हाताशी धरून वेठीस आणण्याचा आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक 11 तारखेला एक प्रेस कॉन्फरन्स नागपूरला झालेली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये खासदार रामदास तडस, वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांच्या स्नुषा पूजा तडस यांची ती प्रेस कॉन्फरन्स होती. योगायोगाने त्या प्रेस कॉन्फरन्सला मी हजर होते आणि त्यानंतर एक पत्र तत्परतेने लिहिलं गेलं. पत्र महिला बालहक्क आयोगाकडून लिहिलं गेलं. बालहक्क आयोगाच्या सुशीबेन नावाच्या पदाधिकारी आहेत, ज्यांनी, माझ्याकडे प्रिंट नाही आहे त्यामुळे जरा अडचण होते माझी, तर या सुशीबेनजी यांनी हे पत्र लिहिलं आणि पत्र लिहिताना त्यांनी असं सांगितलं की तुमच्या अशा कृतीमुळे निवडणूक आचारसंहितेचा भंग होत आहे, सबब तुम्ही याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्यांनी हे पत्र लिहिलं होतं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, सुशीबेन शहा त्यांचं नाव आहे, अध्यक्षा महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोग, यांनी एक मेल केला. हे फार विशेष आहे. त्यांनी एक मेल केला आणि तातडीनं निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतली. आम्ही वर्षानुवर्ष पत्र लिहितो, तक्रारी करतो, धरणे आंदोलनं करतो, आम्ही गाऱ्हाणे मांडतो आणि आमच्या तक्रारी घ्यायला या कुठल्याही सरकारी कार्यालयाला वेळ अजिबात नसतो. परंतु त्यांनी बालहक्क आयोगाच्या अध्यक्षांनी जसाही मेल केला तात्काळ त्या मेलची दखल घेतली गेली आणि एक नोटीस पाठवली गेली. मी प्रचाराच्या कामामध्ये व्यस्त असल्याकारणाने राज्यभर वेगवेगळ्या लोकसभांमध्ये फिरतीये, परंतु सतत या कार्यालयातनं फोन, त्या कार्यालयातनं फोन, कुठल्याही माणसाला, म्हणजे माझा फोन नंबर ज्या कुठल्या व्यक्तीला जास्त वेळा फिरवलेला असेल अशा प्रत्येक माणसाला ती नोटीस जाते.
आता हे फार विशेष आहे की माझा फोन नंबर, माझ्या फोन नंबरवरून मी ज्या ज्या माणसाला जास्त वेळा फोन केला असेल, मग माझ्या कामाच्या ठिकाणचे असतील, माझ्या कुटुंबातली असतील, माझ्या ओळखीचे असतील, माझे विद्यार्थी असतील, याचा अर्थ असा आहे की माझे फोन हे अंडर ऑब्झर्वेशन आहेत का? कारण या लोकांचे नंबर कसे काय गेले या सगळ्यांकडे? हे अंडर ऑब्झर्वेशन नंबर असल्याशिवाय या लोकांकडे फोन जाणार नाही. सरकारी काम असेल तर सरकारी कामाने माझा पत्ता पाठवणे म्हणजे सोपं आहे. माझा पत्ता नाही मिळणार अशी अजिबात काही शक्यताच नाहीये, त्यामुळे त्यांना बिनधास्त माझ्या पत्त्यावर पत्र पाठवताच येऊ शकतं. परंतु अशा पद्धतीने ती नोटीस 50-50 लोकांकडे पाठवून हे जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचं वातावरण आहे का, की जेणेकरून मी कुठलाही शब्दच उच्चारू नये? सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लोकांमध्ये जाऊन एक भूमिका मांडणे आणि लोकांना वोट अपील करणे हा माझा निवडणुकीतला लोकशाहीचा अधिकार आहे. पण कदाचित त्या अधिकारापासूनच मला वंचित ठेवण्यासाठी म्हणून अशा पद्धतीची खेळी खेळली जाते. यात त्यांनी असं म्हटलंय की 11 एप्रिल 2024 रोजी नागपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये वर्ध्याचे खासदार आणि महायुतीचे उमेदवार श्री रामदास तडस यांच्या सुनेला सौ पूजा तडस यांना सोबत घेत खडस कुटुंबियांवर काही आरोप केलेले आहेत. पूजा तडस यांनी त्यांच्या 17 महिन्यांच्या मुलालाही समोर आणले. आता वाक्य असं आहे की पूजा तडस यांनी त्यांच्या 17 महिन्याच्या मुलालाही समोर आणले म्हणजे सुषमा अंधारेने समोर आणलं नाही. एक दुसरं असं की बालहक्क आयोगाच्या अध्यक्षांना कदाचित याची कल्पना नाही का की हे जे बाळ आहे हे बाळ 13 महिन्यांचं बाळ आहे. पूजा तडस ही एक स्तनदा माता आहे आणि मिळाले पेपर, आणि ही जी स्तनदा माता आहे अर्थात ते बाळ स्तनदा मातेसोबतच राहणार. ते बाळ पूर्वक आम्ही निवडणूक आचारसंहितेचा भंग करतोय, ब्ला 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 असं काहीतरी आहे. अर्थात याची मी कायदेशीर या नोटिशीचं उत्तर आज पाठवत आहे, पण मी उत्तर काय पाठवत आहे हे मी माध्यमांना सांगणार नाही आलं याच्यामध्ये. हा, अरे बापरे, बर बर बर.
अजून एक घेतलं.
निवडणूक आचारसंहितेच्या भंगामध्ये नको त्या ठिकाणी पोस्टर लावणे, आवाजाचा गोंगाट करणे, परवानगीशिवाय सभा घेणे किंवा एखाद्या वाहनाची परवानगी नसणे, अशा कुठल्याही किंवा शिवराळ भाषेचा वापर करणे, अशा कुठल्याही कृतीचा, अशी कुठलीही कृती जर माझ्याकडून झाली नसेल तर निवडणूक आचारसंहितेचा भंग कसा होतो? आणि आचारसंहितेचा भंग होतो आणि त्याची जर इतक्या चटकन दखलच घ्यायची असेल आयोग आला तर मग आम्ही ट्वीट करून तक्रार केली की मुंबईच्या विशेषतः ठाण्यातल्या उपमहापौर मीनाक्षी शिंदे यांचा पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ आम्ही दाखवला. तो पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ दाखवल्यानंतरही आणि त्याची तक्रार केल्यानंतरही त्यावर निवडणूक आयोगाने दखल का घेतली नाही? आमची माननीय निवडणूक आयोगाला विनंती असेल की हा पक्षपातीपणा का केला जातोय? महत्वाची बाब अशी की 13 एप्रिल रोजी माझ्याबद्दल केलेली ही जी तक्रार आहे ही तक्रारच मुळात राजकीय हेतूने प्रेरित आहे. दुसरं, पूजा तडस यांच्याकडे कुणी नाहीये, त्या त्यांच्या वडिलांकडे राहायच्या, त्यांचे वडील आता वारलेले आहेत, त्यामुळे त्या एकट्या राहतात. शिवाय ते बाळ स्तनदा आहे, स्तनपानाची गरज आहे त्या बाळाला, त्यामुळे ते बाळ सोबत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर आम्हाला राजकारण करायचं असतं तर रामदास तडस यांचा मतदारसंघ वर्धा आहे, ते वर्ध्यावरून उमेदवारी करत आहेत. कदाचित जर आम्हाला पॉलिटिकल डॅमेज करणे किंवा कुठलं तरी राजकीय कुरघोडी करणे असं जर डोक्यात असतं तर ती पत्रकार परिषद आम्ही वर्ध्यामध्ये घेतली असती. मात्र ती पत्रकार परिषद ही नागपूरमध्ये झाली. पत्रकार परिषद पूजा तडस यांनी घेतली. कुठल्याही महिलेच्या प्रश्नावर आपण आवाज उठवला पाहिजे म्हणून पूजा तडसच्या सोबत माझं हजर राहणं फार स्वाभाविक होतं. पण या सगळ्यांवरून सुतावरून स्वर्ग गाठत आणि निव्वळ सत्ताधाऱ्यांकडे यंत्रणा हाताशी आहेत म्हणून जर बालहक्क आयोगाचा आधार घेत अशा पद्धतीची नोटीस पाठवली जात असेल तर बालहक्क आयोगाच्या अध्यक्षांना सुद्धा माझी विनंती असेल की आपण सुद्धा थोडा मानवीय पातळीवर विचार करा आणि 17 महिन्याच्या ते काही 13 महिन्याचं जे स्तनदा मातेचं मूल आहे ते मूल तर आईसोबत राहीलच, पण त्या मुलाचे अधिकार कसे नाकारले जातात यावर आपण आधी विचार करा. आपली ही नोटीस म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे अशा पद्धतीची नोटीस आहे. आपण ज्या पद्धतीने म्हणजे रामदास तडस सत्ताधाऱ्यांचे उमेदवार आहेत, सत्ताधाऱ्यांचे ते खासदार आहेत, म्हणून जर त्यांची बाजू घेतली जाणार असेल आणि विरोधकांचा आवाजच दाबला जाणार असेल तर हे मात्र वाईट आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही ही पत्रकार परिषद घेण्याचं सुद्धा कारण आहे, कारण आता नोटीस आम्ही दिली आणि त्यांनी जर म्हटलं आम्ही नोटिशीचं उत्तर दिलं, खुलासा दिला, तर पुन्हा निवडणूक आयोग म्हणू शकतं नाही आम्हाला काही असला खुलासा मिळालाच नाही. कारण 50 वेळा 50 ठिकाणी जर ते नोटिसा वेगवेगळ्या ठिकाणी अशा अक्षता वाटल्यासारख्या वाटत असतील तर हे वाईट आहे. नोटीस माझ्या घरचा पत्ता माहिती आहे, माझ्या घरच्या पत्त्यावर येऊ शकत होती, माझ्याकडे नोटीस आपण मला पाठवलेली होती, ईमेलद्वारे मला नोटीस पाठवली होती. जर ईमेलवर मला नोटीस पाठवलेली आहे तर पुन्हा 50 लोकांकडे नोटीस पाठवण्याचे कारण काय?
आणि दुसरे असे की आम्ही नोटिशीला उत्तर दिल्यानंतरही जर उत्तरच मिळाले नाही असे सांगितले जाऊन कदाचित मला माझ्या पक्षासाठी माझ्या पक्षाची भूमिका जी जनतेसमोर जाऊन मांडायची आहे या सगळ्या प्रचार कार्यामध्ये प्रचार कार्यापासून रोखण्याचा तर हा वेगळा डाव नव्हे ना, अशी शंका मला वाटते. म्हणून माध्यमांच्या समोर आम्ही याचे उत्तर देत आहोत. हे उत्तर खालीलप्रमाणे. एक, ही नोटीस पूर्णतः राजकीय हेतूने प्रेरित असून कार्यालयाचा दुरुपयोग राजकीय हितसंबंध जपण्यासाठी आणि राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी करण्यात येत असल्याचे यावरून स्पष्ट होते. संदर्भीय क्रमांक 2 मधील तक्रारीत नमूद 11 एप्रिल 24 रोजीच्या पत्रकार परिषदेत जरी मी हजर असले तरी स्नुषा रामदास तडस यांच्या स्नुषा पूजा तडस या स्तनदा मातेवर केलेल्या अन्यायाविरोधात पूजा तडस यांच्या अंगावर दूध पिणाऱ्या लहान बाळाला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय घटनेने मला दिलेल्या अनुच्छेद 19 मधील अधिकारांचा वापर करत आवाज उठवला आहे. प्रस्तुत खुलाशाच्या संदर्भ क्रमांक 2 मधील परिच्छेद 2 मधील आरोप धादांत खोटे तर आहेतच, शिवाय महाराष्ट्र बाल हक्क संरक्षण आयोगाच्या आकलन शक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहेत. 11 एप्रिल रोजीच्या पत्रकार परिषदेतील महत्त्वाचा मुद्दा स्तनदा माता पूजा तडस यांना तडस कुटुंबियांनी त्यांच्या बाळाची DNA चाचणी करण्यास सांगून त्या बाळाचे हक्क आणि अधिकार नाकारले असा होता. सदर पत्रकार परिषद कुठल्याही निवडणुकीची प्रचारसभा, मोर्चा, घोषणाबाजी, पोस्टर चिकटवणे अशा कोणत्याही कामात मोडणारी नाही. वर्धा या ठिकाणी मी स्वतः निवडणूक लढवत नसून सदर पत्रकार परिषदेत कुणाला मतदान करावे किंवा करू नये, कोणत्या राजकीय पक्षाला मतदान करावे किंवा करू नये याबाबत अवाक्षरही काढलेले नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाने 5 फेब्रुवारी 2024 रोजी EPPN 11/2024च्या प्रेस नोटनुसार जाहीर केलेल्या निर्देशाचा भंग करणारी नाही. सदर पत्रकार परिषदेचं संपूर्ण ध्वनिचित्रमुद्रण हे वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांच्या यूट्यूब पोर्टलवरती पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे आणि आपण जेव्हा कधी सांगाल, म्हणजे मला निवडणूक आयोग जेव्हा कधी सांगेल तेव्हा मी त्यांना सहकार्य करायला तयार असेल. सौ पूजा प्रस्तुत खुलाशाच्या संदर्भ क्रमांक 1 सोबत जोडलेल्या 15 एप्रिल 2024 रोजीच्या कक्ष अधिकारी सामान्य प्रशासन विभाग श्रीधो गवई यांच्या स्वाक्षरीतील क्रमांक AAS 2024 2231/ निवडणूक या पत्रातील परिच्छेद क्रमांक 2 मधील तिसऱ्या ओळीत पूजा तडस यांनी त्यांच्या 13 महिन्यांच्या मुलालाही समोर आणले असे लिहिले आहे. मुळात तडस या स्तनदा माता असून त्यांचे सासरे हे वर्धा येथील मावळत्या लोकसभेचे खासदार असून स्तनदा माता सौ पूजा तडस यांनी त्यांच्या बाळाला कुणाच्याही ताब्यात देऊन पत्रकार परिषदेला बसणे त्यांना सुरक्षित वाटले नसल्याचे असू शकते. रामदास तडस यांच्यासारख्या प्रभावशाली व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या महिलेकडून तिने तिच्या बाळाला कुणाच्या हवाली करू द्यावे ही अपेक्षा करणे म्हणजे स्तनदा मातेवर अन्यायकारक असल्याचे आमचे मत आहे. आणि प्रस्तुत खुलाशाच्या संदर्भ क्रमांक 2 मधील तक्रारदार कार्यालय हे राजकीय अड्डा झाले असल्याचे त्यांच्या तक्रारीवरून दिसून येते. तक्रारदार कार्यालयाचे नाव महाराष्ट्र बालहक्क संरक्षण आयोग असे असून त्यांनी खरे तर बालकांच्या हक्काचे संरक्षण करणे अपेक्षित आहे. आमची विनंती असेल माननीय बालहक्क आयोगालाही आणि माननीय निवडणूक आयोगालाही की कृपया आम्ही ज्या लहान बाळासाठी आणि त्याच्या आईच्या हक्कासाठी आवाज उठवायचा प्रयत्न केला त्यावर कारवाई करायची सोडून ज्याने फिर्याद केली त्याला जर अशा पद्धतीने वेठीस धरले जात असेल तर मायबाप जनतेने न्याय कुणाकडे मागावा? सदरील नोटिशीची प्रत मी आज नागपूर निवडणूक कार्यालयाकडे सादर करत आहे. Thank you.
Press conference झाल्यानंतरच दुसऱ्या दिवसापासूनच हा प्रकार सुरू.
प्रेस कॉन्फरन्स झाली आणि दुसऱ्या दिवसापासून हा प्रकार सुरू झाला, पण त्या बातम्या वाया वाया येत होत्या. माझ्याकडे त्यांनी मेल पाठवलेला आहे. तो मेल मला प्राप्त झाल्याबरोबर मी माझ्या वकिलाला सांगून नोटिशीचं उत्तर तयार करायला सांगितलेलं आहे. ताई नोटीस आली, किती ठिकाणी नोटीस पाठवता, कुणाकुणाकडे? पुण्यातल्या एका शहर प्रमुखाकडे नोटीस पाठवली, ताई नोटीस आली, किती लोकांकडे? माझे एक विद्यार्थी आहेत पाथरी परभणीतले राजेश फंड, त्यांच्याकडे नोटीस पाठवली आहे. माझे एक ऑफिस टीम मधले अशा पद्धतीने कारवाई करून कदाचित पुढल्या काळात मी प्रचार सभांमध्ये सहभागी होऊ नये यासाठीची ही सत्ताधाऱ्यांकडून खेळी खेळली जाते, हा माझा आरोप आहे. आणि कदाचित मी उत्तर दिलंही तरी सुद्धा आम्हाला उत्तर मिळालंच नाही अशी सबब सांगून ते कारवाई करू शकतात, म्हणून मी जाहीरपणे नोटिशीला खुलाशाचे माझे उत्तर देत आहे, हे या पत्रकार परिषदेत सांगते.
नाही, यांच्यात थेट नाव कुणाचं घ्यावं म्हणजे भाजपच्या?
रामदास तडस हे भाजपचे खासदार आहेत आणि भाजप आहेत. आमची विनंती असेल माननीय निवडणूक आयोगाला सुद्धा आमची विनंती असेल, की या देशातली लोकशाही पद्धती जिवंत राहण्यासाठी म्हणून निवडणुका घेतल्या जातात, तर निवडणुकीच्या काळात आदर्श आचारसंहितेमध्ये एखादी निवडणूक आयोगाच्या संबंधाने पक्षश्रेष्ठींनी आधीच भूमिका मांडली आहे. ज्या पद्धतीने निवडणूक चिन्ह असेल त्या चिन्हांचा आकार कधी बदलतो, कधी काय होतं, काय निवडणुकीचं प्रचारगीत काढलं तर त्या प्रचारगीतावरही आक्षेप घेतले जातात, ह्या सगळ्या गोष्टी. पण त्याच वेळेला जेव्हा आम्ही काही ठिकाणी आक्षेप नोंदवतो तर त्यावेळेला म्हणजे अगदी आता बारामतीचं जर आपण उदाहरण बघितलं तर बारामतीमध्ये एकीकडे खासदार सुप्रिया सुळे यांना तुतारीवाला माणूस हे निवडणूक चिन्ह आहे, पण त्याच वेळेला त्याच मतदारसंघात एक अपक्ष उमेदवार उभा राहतो आणि त्यालाही तुतारी चिन्ह दिलं जातं. हा प्रकार काय आहे हे लोकांना समजत नाही का? म्हणजे मला असं वाटतं की सत्ताधाऱ्यांनी किती यंत्रणांचा गैरवापर करावा त्याला काही मर्यादा आहेत. मीनाक्षी शिंदे ज्या माजी महापौर आहेत यांचा पैसे वाटतानाचा व्हिडिओ मी स्वतः ट्विट केला, तक्रार केली, पण त्याच्यावर कुठलीही नोटीस निघाली नाही, त्याच्यावर काही अवाक्षर काढलं गेलं नाही. हे वाईट आहे. आम्ही आमच्या परीने, कारण मला असं वाटतं की मी कायम कायद्याच्या चौकटीत राहून काम करते आणि कुठेही कायद्याचा अनादर होणार नाही, उल्लंघन होणार नाही, शिवराळ भाषा वापरली जाणार नाही याची काळजी घेतली जाते. पण कदाचित विरोधकांना असं वाटत असावं की जर माझ्यावर ईडी लावता येत नाही, सीबीआय लावता येत नाही, माझं क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, सभांच्या भाषणांमधून माझी भाषा अत्यंत संयत आहे त्यामुळे ते माझी कुठेही शाब्दिक कोंडी करू शकत नाहीत, तर अशा वेळेला मी न्याय मागत असलेल्या एका प्रकरणी अगदी दुरान्वयही संबंध नसताना त्याला आयोगाचा बादरायण संबंध जोडत मला अडवणूक करण्याचा प्रयत्न केला जातोय, हे स्पष्ट.
इथून राज्यभर फिरलेला आहात, काय सद्यस्थिती आहे महाविकास आघाडी आणि महायुती? अनेक सभांमध्ये तुम्ही आता
निवडणुका आम्ही काही त्याच्यात बोलायची गरजच नाही. या निवडणुका जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक आहे आणि जितकी सत्ताधारी लोक जितका यंत्रणांचा गैरवापर करतील, जितकी दमन यंत्रणा वाढीस लागेल, तितका महाविकास आघाडीला लोकांचा प्रतिसाद वाढत जाईल. आत्ता जे काही चित्र मी बघते मला खात्रीने वाटतं की आम्ही 30+ असू.
तुम्ही ताई आता नागपूरचा संदर्भ दिला, कोल्हापुरात देखील तुम्हाला बेगम सुषमा म्हणून ट्रोल केलं जातं, पब्लिक डोमेनमध्ये आहे. बेगम सुषमा म्हणून.
<laughs> ऐका, हे जे ट्रोलर वगैरे जे असतात ना बिचारे भक्तुल्ले, आपण त्यांच्याबद्दल अपार करुणा व्यक्त करावी. कारण जसं काय म्हणतात ना ते की रांजणाला झाकण नसतं, तसं लोकांच्या तोंडाला तुम्ही हात नाही लावू शकत. त्यामुळे त्यांना काय बोलत, ते बिचारे ते धनी किती आहेत, 45 पैशाच्या हिशोबानं मेसेज पाठवणारे भक्तुल्ले आहेत. आपण त्यांच्याबद्दल करुणा व्यक्त करावी आणि ईश्वर त्यांना सद्बुद्धी देवो, याच्या पलीकडे काही बोलू शकत नाही.
मॅडम, पहिल्या टप्प्यात जे मतदान झालेलं आहे त्यात टक्केवारी कमी आहे, त्यात निवडणूक आयोगापासून सर्वांनी चिंता व्यक्त केली आहे. उन्हाचं कारण असेल, इतरही कारण असेल, आणि सर्व सामाजिक संस्था, राजकीय पक्षांनी त्यांनी आवाहन केले की टक्केवारी वाढवावी, यासाठी सरकार.
मला असं वाटतं निवडणूक आयोग आणि एकूण सरकार नावाची जी यंत्रणा आहे त्यांनी चिंता व्यक्त करावी, पण चिंता व्यक्त करतानाच चिंतन सुद्धा करावे की याला कारण काय असतील. यातलं एक महत्त्वाचं कारण EVM machine आहे, हे नजरेआड करून चालत नाही. लोकांना असं वाटतंय की जर आम्हाला पाहिजे त्या उमेदवाराला मत द्यायचं आणि ते मतच तिथे जात नसेल तर आम्ही मत का द्यावं, अशा एका भावनेतून सुद्धा लोक मतदान करण्यासाठी घराबाहेर पडत नाहीत, जे अत्यंत चिंताजनक आहे. त्यामुळे आत्ता हे शक्य नाही, या निवडणुका तर आपल्याला मशीनवरच घ्याव्या लागतील, पण इथून पुढच्या निवडणुकांच्यासाठी तरी, किमान विधानसभांच्या निवडणुकांच्यासाठी तरी हा मुद्दा फार विचारात घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
सुद्धा बंगल्यासंदर्भात एक तक्रार दाखल झाली होती की छत्रपतींच्या दत्तक प्रकरणावरून आणि एक भाजपचे खासदार आहेत धनंजय महाडिक यांनी सुद्धा जो सर्वाधिक तालुका जास्त मताधिक्य लीड देईल त्यांना 5 कोटी वगैरे एक्स्ट्रा निधी देणार अशी निधी दाखवण्याची आमिष दाखवली.
नाही, त्यांच्यावर तक्रारी होत नसतात, त्यांच्यावर होत नसतात तक्रारी. हे तेच मुन्ना महाडिक आहेत जे मागच्या वेळेला आमच्याकडे होते आणि मी स्वतः त्यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आले होते, बरं का. परंतु मुन्ना महाडिकांचा स्वभाव जाऊ दे, आता इथे काही बोलण्यात अर्थ नाही, ते सभेत बोललं पाहिजे की फार माझ्याकडे आता त्याच्यावर शब्द आहेत, पण आता इथे पत्रकार परिषदेत नाही बोलणार त्याच्यावर. पण काय आहे ना की त्यांनी काय म्हटलं त्याच्यावर निवडणूक आयोग नोटीसच काढत नाही. म्हणजे बारामतीमध्ये अजितदादा म्हणाले की कचा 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 बटणं दाबा, हा, आणि तसाच कचा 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 निधी घ्या. हे सरळ सरळ आमिष आहे. हे आमिष आहे म्हटलं तरी त्याच्यावर अजिबात निवडणूक आयोगाची नोटीस निघत नाही, तिथे कुणी काही बोलत नाही. म्हणजे यंत्रणांचा गैरवापर, मी पुन्हा पुन्हा सांगते की हा यंत्रणांचा गैरवापर आहे जो अशा वाईट पद्धतीने केला जातोय. आणि जर असं सत्ताधाऱ्यांना वाटत असेल, भाजपाला वाटत असेल की आम्ही यंत्रणांचा गैरवापर करून मुस्कटदाबी करू शकतो, तर नाही, उलट हे बुमरँग होत आहे. जितका ते यंत्रणांचा गैरवापर करतात तितके लोक अधिक चिडलेले आहेत आणि ते चिडून आपली प्रतिक्रिया मतपेटीत देत आहेत.
महिलांचं मंगळसूत्रही राहणार नाही, त्या वक्तव्याकडे कसं बघताय?
खरं तर मला मोदीजींनी निवडणुकीत, मोदीजी असतील किंवा devendra fadanvisजी असतील किंवा ही सगळीच मंडळी असतील, या लोकांनी निवडणुकीमध्ये ते महागाईवर बोलतील, बेरोजगारीवर बोलतील, महिला सुरक्षेवर बोलतील अशी अपेक्षा होती. एकीकडे विश्वगुरू म्हणून ज्या वेळेला तुम्ही डंका वाजवताय, तर विश्वगुरू असणाऱ्या माणसाने जात धर्म असे कंपार्टमेंट करण्यापेक्षा आणि तुकडे तुकडे गँगचं काम करण्यापेक्षा, कारण हे स्वतःच तुकडे तुकडे गँग आहेत, या लोकांनी आपण काय कामं केली याच्यावर मतं मागावीत नाही. धर्माच्या नावावर मतं मागण्यापेक्षा, जातीच्या नावावर मतं मागण्यापेक्षा, कुठल्या तरी देवाच्या नावावर मतं मागण्यापेक्षा त्यांनी काय काम केलं, कोणती कामं केलेली आहेत, जनधन खात्याचं काय झालं, एक 9 राज्य त्यांनी सांगावी की ज्या राज्यांमध्ये सलगपणे एक 100 किलोमीटरचा रस्ता तयार झाला असेल. एक अशी त्यांनी 9 राज्य सांगावी की जिथे नव्याने नवीन हॉस्पिटल्स आणि नवे काही इंडस्ट्री प्लांट तयार झालेले असतील. त्यांनी या राज्यातली एक 9 अशी शहरं सांगावीत आम्हाला जी त्यांनी स्मार्ट सिटीची संकल्पना केली होती, त्यात ते 9 शहरं पूर्ण झालेली आहेत. एक असे 9 खासदार सांगावेत त्यांनी, 9 खासदार फक्त, मी जास्त सुद्धा आकडा सांगत नाही, की ज्या खासदारांनी खासदार ग्रामदत्तक योजनेच्या अंतर्गत गावं दत्तक घेतली आणि त्या गावांचा कायापालट करून दाखवला. तर मला असं वाटतं की याचं एकाही प्रश्नाचं उत्तर मोदीजींना आणि त्यांच्या भक्तुल्यांना अजिबात देता येणार नाही. हिंदू मुस्लिम करणं सोपं असतं, साधं गणित आहे. पत्रकार वारिशे यांचा खून झाला. वारिशे कोण? हिंदू. वारिशेंना उडवणारा कोण? हिंदू. वारिशे आंदोलन कुणासाठी करत होते? हिंदूंसाठी. या प्रकल्पाने जास्त त्रास कुणाला होणार होता? तर हिंदूंना. या सगळ्यांमध्ये जमिनी कुणाच्या जात आहेत? हिंदूंच्या. या जमिनी जात असतानाही पुन्हा त्या कंपनीच्याच बाजूने बोलणारे राजकीय पुढारी कोण? तर हिंदू. आणि ही कंपनी कुणाची? तर अरबी मुस्लिमाची. पण या अरबी मुस्लिमाच्या कंपनीमध्ये भागीदारी कुणाची? तर भाजपच्या हिंदू नेत्यांची. हे कुणाला हिंदू आणि मुस्लिमच्या गप्पा सांगतात? जर मोदीजींना खरंच इथे लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्यांनी महागाईवर, बेरोजगारीवर, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे त्यावर आणि इथल्या महिला असुरक्षेच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे. आणि devendra fadanvisजी जे फार अगदी काय त्याला शुगर कोटेड बोलायचा प्रयत्न करत आहेत, त्यांना महिला अत्याचारावर त्यांचं एकदाही तोंड उघडलं नाही, त्यावर त्यांनी बोलावं.
लंडन ते लखनौ ठाकरेंची सर्व
नॉर्मल सांगा.
नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांच्या प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या समवेत उपनेते संजयजी पवार, महिला संघटिका स्मिताताई सावंत आणि पदाधिकारी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, आरोप प्रत्यारोपांच्या फेरी चालू आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने सत्ताधारी वेगवेगळ्या यंत्रणांना हाताशी धरून वेठीस आणण्याचा आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक 11 तारखेला एक प्रेस कॉन्फरन्स नागपूरला झालेली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये खासदार रामदास तडस, वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांच्या स्नुषा पूजा तडस.